रघुवीर हा समर्थ रामदास स्वामींवरचा चित्रपट तेवीस ऑगस्टला चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. या चित्रपटाचा मी एक छोटासा भाग आहे.
फिजिकली तर आमची ट्रेनिंग सुरू होती.
त्यांच्या शिष्या वीणाबाई यांच्या वडिलांची एक थोडी वेगळ्या वळणाची, त्या काळातल्या बापाची, त्याच्या उलाढालीची, त्याच्या
मेंटली काय होतं, एक आपण एका वेगळ्या दोन पावलं वर आकाशात तरंगायला लागतो, कारण चर्चा खूप होते ना.
गोंधळलेल्या विचारांची अशी ही भूमिका आहे.
म्हणजे एखाद्या आपण रात्री गोष्ट सांगताना जर कुठल्या तरी शौर्यकथांचा विषय निघाला तर आपण एक्सायटेड वेगळ्या पद्धतीने, भूताच्या गोष्टी सांगायला लागलो की तसे घाबरायला लागतो अंधारात.
महत्त्वाची आहे, छोटीशी आहे पण खूप महत्त्वाची आहे. कारण रामदास स्वामींच्या स्पर्शानं, त्यांच्या संपर्कानं आणि त्यांच्या प्रागतिक विचारानं ज्यांचे आयुष्य बदललं, त्यांची विचार करण्याची पद्धत बदलली, अशा एका माणसाची ही भूमिका आहे.
तसंही आम्ही सतत चोवीस तास समर्थांनी हे केलं होतं, समर्थांनी ते केलं होतं, गुरुदत्त आपट्यांची कीर्तन ऐकायचो आम्ही आणि त्यांनी फार डिटेल.
त्यामुळे ती महत्त्वाची आहे आणि एवढ्या मोठ्या विषयाचा, रामदास स्वामींवरच्या चित्रपटाचा मी एक भाग आहे याचा आनंद आहे. एक त्यांचं लेखन लहानपणापासून वाचलं गेलेलं आहे, ऐकलं गेलेलं आहे, आजही ऐकत असतो आणि ते विचार आजच्या काळात फार आवश्यक आहेत, मार्गदर्शक आहेत खरं तर. तर त्यामुळे हा चित्रपट आणि त्या चित्रपटाच्या माध्यमातून येणारे येणारे त्यांचे विचार ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
सगळेच चॅलेंजिंग होतेच, पण आम्ही जे हे केलं ना, ट्रॅव्हल केलं हनुमानजीच्या गाण्यासाठी आम्ही जे शूट केलं, दोन दिवस मनालीमध्ये होतो प्रॉपर आणि कट टू तिथनं खाली उतरलो आणि जैसलमेरला वाळवंटात गेलो.
आजच्या काळात त्याचा खरं तर खूप मोठा मार्गदर्शन म्हणून आपल्या समाजाला उपयोग होऊ शकेल असं मला तरी वैयक्तिकरित्या वाटतं. कारण की मी मी स्वतः ते खूप वाचलेलं आहे.
ते फक्त थोडंसं फिजिकली टायरिंग होतं, कारण आम्ही गेलो होतो तो उन्हाळ्याचा काळ होता, फक्त टॉपलाच बर्फ होता, त्यामुळे आम्हाला अख्खा डोंगर फिरून बघावा लागला आणि तिथे शूट करायचं बर्फात, मग घामाघूम झालेला असतो, मग बर्फात शूट करायचं, परत खाली यायचं, मग ते दोन दिवस केले की परत चटके बसतात पायाला.
दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टकं या सर्व गोष्टी माझ्या आसपासच्या परिप्रेक्ष्यामधल्या आहेत. त्यामुळे मी त्या वाचल्यामुळे मला ह्याची जाणीव आहे. त्यामुळे लोकांपर्यंत, खास करून मुलांपर्यंत, तरुणांपर्यंत त्यांचे बलोपासनेचे एक हे विचार पोचणं, मनाच्या श्लोकांमधले विचार पोचणं हे फार गरजेचं आहे.
ते फिजिकली टायरिंग होतं. बाकी मला काही तसा त्रास नाही झाला.
आणि म्हणूनच या चित्रपटाचीही गरज आजच्या काळात खूप जास्त आहे, अधोरेखित क क होते ती.
आणि या सगळ्या मेहनतीनंतर तयार झाला चित्रपट तेवीस ऑगस्टला येतोय प्रेक्षकांपर्यंत. विघ्नेशशी बोलताना तो मला म्हणाला की दर्शना खूप चॅलेंजेस आहेत, सोपं नाही हा चित्रपट रिलीज करणं.
आणि म्हणूनच सगळ्यांना आवाहन आहे माझं की हा चित्रपट तेवीस ऑगस्टला रिलीज होतो आहे, सगळ्यांनी जरूर पहा.
काय आपल्या लाडक्या कारण समर्थ रामदास स्वामींवरचा येणारा हा पहिला चित्रपट आहे ज्याच्यात त्यांच्या जन्मापासून त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंतचा जीवन चित्रिला जाणार आहे आणि खूप कष्टाने चित्रपट आहे.
चित्रपट हा चित्रपटात चित्रपटगृहात जाऊन बघायचीच गोष्ट आहे. पण आता परिस्थिती अशी आहे की कुठचीच गोष्ट शुद्ध स्वरूपात आपल्याला नाही मिळत. निदान विचार मिळावेत आणि म्हणूनच ह्या चित्रपटात मांडला जाणारा विचार, चला तो समजा आता पायरसी, जरा मी एक नट आहे फक्त, त्यामुळे पायरसीबद्दल तो कशी होते, काय होते याच्याबद्दल मी बोलण्यात काही फारसा अर्थ नाही.
म्हणजे दोन वेळा हा पिक्चर जन्मासाठी तिसऱ्या वेळेस निर्माता दिग्दर्शक यांनी खूप कष्ट करून हा पिक्चर प्रेक्षकांपर्यंत आणला आणि पिक्चर बनवताना खूप जोखीम घेतली त्यांनी आणि जितका जास्त सत्याच्या जवळ जाता येईल असा प्रयत्न केलेला आहे.
पण जर ती होत असेल तर ती चुकीची आहे, त्याचा मी निषेध करतो एवढंच मी म्हणेन. आणि चित्रपटात गृहात जाऊन चित्रपट पाहणं यासारखा दुसरा आनंद नाही एक प्रेक्षक म्हणून. एक प्रेक्षक म्हणून मी सांगेन की तो तसाच त्या परिस्थितीत, त्या माहोलमध्ये बघितला गेला पाहिजे, तर त्या मेहनतीला खरं चीज होईल त्या मेहनतीचं.
आणि तुम्हाला मजा येईल ही फिल्म बघताना की आपण ज्या व्यक्तीचे मनाचे श्लोक घोकंपट्टी करून पाठ केले त्या बापचा काय
तर ते तसंच व्हायला हवं, याची पायरसी होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करतो. पण विषयांच्या बाबतीत वैविध्य आहे, त्याच्या मांडणीच्या बाबतीत काही वेगळा नवीन विचार आहे, काहीतरी चांगलं घडण्याची शक्यता दिसते आहे.
त्या काळाच्या समाजाला कुठल्या पद्धतीचं प्रबोधन त्यांनी का केलं, सगळ्या प्रश्नांची उत्तरं चित्रपटात मिळतील.
नक्की बघा तेवीस तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
आंतरराष्ट्रीय चित्रपटांच्या तुलनेमध्ये आपण कुठे उभे राहतोय का विषयांच्या मांडणीमध्ये,
Thank you thank you.
हे बघणं गरजेचं आहे. मनोरंजन तर झालंच पाहिजे, मनोरंजन हा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहेच, पण त्याबरोबर काही वेगळं दाखवायचा, मनोरंजनाचे काही वेगळे प्रकार आपण धुंडाळतोय का, तर हो, आपण ते नक्की धुंडाळतोय. त्यामुळे आणि कुठचीही कला ही प्रगतच होत असते नेहमी, त्यामुळे आता पुढे गेला आहे, पूर्वी मागे होता, अशी काही परिस्थिती नाही. आपण नेहमीच चांगले चित्रपट निर्माण करत असतो. प्रमाण कमी जास्त असू शकतं, ते प्रत्येक गोष्टीचं असतं. त्यामुळे तो क जितक्या जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, लोकांनी जास्तीत जास्त बघणं ते गरजेचं आहे. आपण चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघत नाही आणि चित्रपट पुढे गेला आहे असं आपण म्हणत असू तर त्यात काहीतरी गोंधळ आहे. आपण चित्रपटगृहात जाऊन किती चित्रपट पाहतो प्रत्येकाने मनापासून तपासावं आणि मग आपल्याला की पुढे गेला आहे का मागे गेला आहे याची चिंता करायची गरज पडणार नाही. पण चित्रपटात वेगवेगळे विषय हाताळले जात आहेत, विचार हाताळले जात आहेत, हे मात्र नक्की आहे. त्यामुळे चित्र आश्वासक जरूर आहे, पण त्याला आपल्या प्रेक्षकांची साथ तितकीच महत्त्वाची आहे आणि प्रेक्षकांनी प्रेक्षागृहात जाऊन ते बघणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि आता लोक बघतील याची मला खात्री आहे.
नमस्कार, मी रघुवीर हा चित्रपट आमचा रिलीज होतोय आता तेवीस ऑगस्टपासून. या चित्रपटात मी
तेवीस ऑगस्टला
खूप गोष्टींची माहिती मिळाली.
सर्वदूर हा चित्रपट रघुवीर, समर्थ रामदास स्वामींचं आयुष्य, त्यांचं कार्य, त्यांचा संघर्ष याच्यावरचा हा चित्रपट रिलीज होतोय तेवीस ऑगस्ट रोजी.
म्हणजे समर्थांविषयी आपल्याला जरी समर्थ हे नाव आपल्याला माहीत असलं तरीसुद्धा manacheshlok, दासबोध, सज्जनगड ह्या काही तुरळक गोष्टींशिवाय समर्थांचं आयुष्य कसं झालं, समर्थांनी त्यांच्या आयुष्यात काय काय केलं आणि जे काही केलं ते कशासाठी केलं ह्याची उत्तरं आपल्याकडे नसतात.
तो चित्रपटगृहात जाऊन सर्व प्रेक्षकांनी पाहावा अशी मी शैलेश दातार सर्वांना मनापासून विनंती करतो. तो तुम्ही पाहाल याची मला खात्री आहे.